पालकमंत्र्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये मेढा येथे नगरपंचायतला शड्डू ठोकलाय, त्यांच्या पक्षाने शड्डू ठोकलाय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता हे बघा, त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांना पक्षाचं त्यांच्या पक्ष वाढाय वाढवायचा सगळ्यांना प्रयत्न करायचा अधिकार आहे. आपल्याला काही त्यांचा तो अधिकार काही काढून घ्यायचा नाही, त्यांनी तो प्रयत्न करावा. आता ते जसं इकडं वाढवायचा प्रयत्न करतात तसं आज भाजपचा आज जिल्ह्याचा प्रभारी मी आहे भारतीय जनता पार्टीच्या याचा, तेव्हा मला पण उद्याच्या काळामध्ये किंवा भाजप वाढवण्यासाठी जिल्ह्यामध्ये प्रयत्न करायला लागेल. मग सातारा असेल, जावळी असेल, महाबळेश्वर असेल, पाटण असेल, या ठिकाणी आम्हाला पण आमचा पक्ष वाढवण्यासाठी पूर्ण ताकद लावायला लागेल आणि ती आम्ही लावली पण आहे आणि लावू पण. शेवटी पक्षाची प्रत्येकाला हे आहे, वर्ण पक्ष श्रेष्ठी जे ते नेहमी अपेक्षा ठेवत असतात किंवा तुम्हाला संधी दिली आहे, तुम्ही पक्ष वाढवला पाहिजे आणि ते करतात, ठीक आहे. आम्ही त्या पद्धतीनं आमच्या पद्धतीनं आम्ही आमचा पक्ष वाढवू जिल्ह्यामध्ये. आणि शेवटी बघा, कोण कुठं आहे कोण कुठं आहे याच्यापेक्षा मतदान कोण करणार आहे तर जनता किंवा मतदार हे तिथले मतदान करणार आहे. लोकांना कामाशी मतलब आहे, मी स्पष्ट सांगतो. लोकांना कोण काय फार मोठं पक्षाला किंवा एक पक्षाच्या विचारधारा मानणारी एक ठराविक टक्के मतदान असतं. पण शेवटी सर्वसामान्यांना काय पाहिजे, रस्ते नीट असावेत, पाणी वेळेत यावं, स्वच्छ असावं आपलं गाव आणि बाकीच्या सुविधा ज्या आहेत, सुशोभीकरण, कुठं स्टेडियम, कुठं कुठं आपलं स्मशानभूमी, या सगळ्या गोष्टी असाव्यात. हीच एक शहराची नागरिकांची एक अपेक्षा असती आणि त्या आपण अपेक्षा पूर्ण करत आलेलोच आहे. आता जे काही थोडंफार अजून राहिले ते आपल्याला करायचे. आणि मी वेळोवेळी म्हणत म्हणत आलोय की मेढ्याकडं आता मेढा हे नुसतं तालुक्याचं ठिकाण किंवा मेढा पूर्वीचं मेढा ह्या दृष्टीनं मेढ्यातल्या जनतेनं किंवा नागरिकांनी आता बघून आता मेढा हे शहर झालेलं आहे, शहर व्हायला लागले, झालेलंच आहे. मी परवा पण एका ठिकाणी बोललो आणि इथं सगळे उभे आहेत. आज बाजारपेठेमध्ये माझं तुम्हाला चॅलेंज आहे की इथल्या स्थानिकांनी कुणीही बाजारपेठेमध्ये जागा खरेदी करून दाखवावी. काय दर झालेत बाजारपेठेमध्ये मेढ्याच्या, काय दर झालेत जमिनीचे? सातारा एवढे मोठं शहर आहे, सातारच्या बरोबरीनं दर आज मे मेढ्याच्या बाजारपेठेचे जी रिअल इस्टेट आहे किंवा जमीन आहे याचे झालेले आहेत. खरं आहे का खोटं आहे? ही मेढा पंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणजे सतरा नगरसेवक हे शंभर टक्के निवडून येणार आणि नगराध्यक्ष पण आमचा भारतीय जनता पार्टीचा येणार. कुणाला कशीही स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी अभद्र युती ज्याला आपण म्हणू करायची असेल ती त्यांनी करू दे. लोक बघतात. विधानसभेला वेगळीकडे तोंड होती, आता स्थानिक ह्याला अ, परत एकामेकाचे अ, मुके घ्यायलाही निघालेले आहेत. आता तो त्यांचा विषय, आपल्याला काय त्याच्यात करायचं? आपण काम आहे, आम्ही लोकांपुढे जाऊन काम दाखवू शकतो, बोलू शकतो. एवढं काम आज या मेढा शहरामध्ये आहे आणि हे आत्ता नाही, हे मागचे दहा पाच दहा वर्ष जेव्हापासून आमदार म्हणून मी इथं आलोय तेव्हापासून मेढ्यामध्ये अ, मी काम करत राहिलो, ही वस्तू.
पालकमंत्र्यांनी
भारतीय जनता पार्टीचा बाबा राजे, तुम आगे बढ़ो.
पालकमंत्र्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये मेढा येथे नगरपंचायतला शड्डू ठोकलाय, त्यांच्या पक्षाने शड्डू ठोकलाय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता हे बघा, अ, त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांना पक्ष त्यांचा पक्ष वाढाय वाढवायचा अ, सगळ्यांना प्रयत्न करायचा अधिकार आहे. आपल्याला काही त्यांचा तो अधिकार काही काढून घ्यायचा नाही. त्यांनी तो प्रयत्न करावा. अ, आता ते जसं इकडं वाढवायचा प्रयत्न करतात तसं आज भाजपचा आज जिल्ह्याचा प्रभारी मी आहे, भारतीय जनता.